दिनांक 15/12/2023 रोजी पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय बातमी अन्वये सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर 364/2023 भादवी कलम 379 या गुन्ह्यातील चोरीस गेलेली हिरो होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल ही इसम नामे सौरभ उद्धव मगर, वय वर्ष 21, राहणार वाखरवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक याने चोरी केली असल्याने त्यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार अतुल पाटील, पोलीस हवालदार प्रशांत वालझाडे व पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे यांनी सापळा कारवाई करून त्यास उपरोक्त नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या 45,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले असून त्यास पुढील कारवाईकरिता सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग केलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांच्या या कारवाईचे वरिष्ठांनी कौतुक करत अभिनंदन देखील केले आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.